आता पोलीस चौकशीसाठी स्वतः हजर झालेली आहे. खरं तर आपण देशाच्या बाहेर आहोत अशा प्रकारे आधी सांगण्यात येत होतं, मात्र ती देशामध्येच होती. कुठे ते सगळं प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत होता असं कळत होतं. आणि सध्या Zee 24 तासचे मुख्य संपादक कमलेश सुतार सर आपल्या बरोबर जोडले गेलेत. आपण सरांकडून या संदर्भातल्या या महत्वाच्या टप्प्याविषयी आणखी विश्लेषण जाणून घेऊया. सर, अत्यंत महत्वाचा टप्पा Zee 24 तासवर आपण पाहतोय. जी sheetal tejwani केवळ फोटोमधून पाहायला मिळत होती, आज थेट Zee 24 तासच्या कॅमेऱ्यात चित्रित झाली आहे. पोलीस चौकशीचा आज दुसरा दिवस आहे. या आधी गुप्तपणे चौकशी झाली होती, आता कागदपत्रांसहित हजर झाली आहे. किती महत्वाचा हा सगळा टप्पा आहे?
नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे sheetal tejwani या संपूर्ण प्रकरणाचा जर केंद्रबिंदू कोणी असेल, ज्याला आपण फोकल पॉईंट म्हणतो, ज्याच्यावर सगळा फोकस असणार आहे, ती व्यक्ती म्हणजे sheetal tejwani आहेत.
अगदी
sheetal tejwani यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होती. या ज्या जमिनीचा व्यवहार जो सध्या वादात आहे, संशयात आहे, त्याच्या सगळ्या जमिनींची, या सगळ्या 272 तिथल्या जमीन मालकांची किंवा ज्यांचा दावा आहे की आमची जमीन आहे, त्या सगळ्यांच्या पॉवर ऑफ अटर्नी, कुलमुखत्यार पत्र हे sheetal tejwani यांच्याकडे होतं. शीतल तेजवानीने हा जाणीवपूर्वक ही माहिती लपवली, ही सरकारची जमीन आहे, तो व्यवहार केला, त्याच्यामध्ये शीतल तेजवानीची नक्की भूमिका काय आहे? हा केवळ फसवणुकीचा गुन्हा आहे का? काल आपण एक आणखी बातमी केली होती जी मिसिंग लिंकच्या बातमीतली होती. नंतर जमिनीचा ताबा घेण्याचाही प्रयत्न झाला.
होय.
हा ताबा घेण्यामागे फसवणूक नक्की कोणाची करायची होती? ती विकत घेणाऱ्यांची फसवणूक करत होत्या, सरकारची फसवणूक करत होत्या, की हे सगळं संगनमत होतं? अशा अनेक गोष्टी खरं तर आहेत. आणि काही कायदेतज्ञांचं असंही मत आहे की sheetal tejwani हा मोठा गुन्हा आहे. सरकारची एक मोठी जमीन हडपण्याचा हा प्रयत्न कुठेतरी होत होता, त्यामुळे त्यांचं कस्टोडियल इंटरोगेशन होणं गरजेचं आहे, त्यासाठी अटक करणं गरजेचं आहे असं तज्ज्ञ म्हणतात. त्यामुळे आता पोलिसांची भूमिका नक्की काय असणार आहे, त्यांना ज्या प्रकारे वेळ दिला जातोय याच्यावरही काल अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं होतं. काल सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी देखील हा मुद्दा उपस्थित केला होता की नक्की sheetal tejwani यांना एक प्रकारे का डील दिली जाते, कोणाला वाचवण्यासाठी sheetal tejwani यांना इथे या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांना मोकळीक दिली जाते का, त्यांना वेळ दिला जातोय का? हे सगळे प्रश्न जे उपस्थित झाले आहेत त्याचं कुठेतरी उत्तर मिळणं इथे अपेक्षित आहे. sheetal tejwani वकिलांसोबत तिथे आलेले आहेत, नक्की त्यांची काय भूमिका असणार आहे? आपण जेव्हा भाग 2 केला होता याचा संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांच्या पतीची जी पुणे सेवा सहकारी बँक प्रकरणामध्ये त्यांची चौकशी झाली होती, ईडी त्याचा संपूर्णपणे तपास करत होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये नक्की sheetal tejwani यांच्याकडे या सगळ्या प्रोसीड्स ऑफ क्राईम त्यांच्याकडे आले असल्याचा आरोप करण्यात आला होता. या दोन्ही केसमध्ये काही कनेक्शन आहे का? असे एक ना एक अनेक प्रश्न, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारी एकच व्यक्ती आहे आणि ती व्यक्ती आहे sheetal tejwani. त्यामुळे sheetal tejwani यांच्याबाबत आता पोलीस काय भूमिका घेतात, फक्त चौकशी करून सोडून देतात का? sheetal tejwani आणि दिग्विजय पाटील यांचं जॉईंट इंटरोगेशन कुठेतरी केलं जाणार आहे का, यांना एकत्रित बसवून त्यांची चौकशी केली जाणार आहे का, हे सगळे मुद्दे या ठिकाणी खूप महत्वाचे आहेत. sheetal tejwani वकिलांसोबत काय माहिती घेऊन आल्या आहेत, त्यांनी कुठली कागदपत्र समोर आणलेली आहेत, त्यांचं नक्की म्हणणं काय, या सगळ्या बाबी टप्प्याटप्प्याने समोर येणार आहेत. आणि पुणे पोलीस आता नक्की कशा प्रकारे त्यांचं इंटरोगेशन करतायत, त्यांची चौकशी करतायत, त्यांना अटक होणार आहे का या संपूर्ण प्रकरणामध्ये, मुद्दे या निमित्ताने महत्वाचे आहेत. समोर आता येणं गरजेचं आहे. sheetal tejwani आता आलेल्या आहेत. पुढचे जे याच्यातलं मुख्य पात्र आहे, पुढचं जे याच्यातले मुख्य व्यक्तिमत्व आहे ते आहे दिग्विजय पाटील यांचं. त्यांची देखील चौकशी झाली का? काल ते अत्यंत गुप्तपणे येऊन गेले खारगे समिती समोर, त्यांना भेटून गेले, त्यांनी पुढचा वेळ मागितलेला आहे. sheetal tejwani यांना मधल्या काळामध्ये त्यांनी हायकोर्टात धाव घेतली होती गुन्हा रद्द कराव्यासाठी. त्यामुळे हे सगळे मुद्दे इथे आहेत. त्यामुळे हा जाणीवपूर्वक याच्यामध्ये एक डील दिलं जात आहे का कुठेतरी, याच्यामध्ये जाणीवपूर्वक दिरंगाई केली जाते का, हे सगळे प्रश्न सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित करतायत. आणि त्यामुळे आजच्या चौकशीनंतर काय होत आहे, त्यांच्या कस्टोडियल इंटरोगेशनसाठी काय होणार आहे का, त्यांना अटक केली जाणार आहे का, या सगळ्या मुद्द्यांकडे आता सगळं लक्ष लागलं. आणि त्याच्यात खरं तर कळेल की किती गांभीर्याने या सगळ्या मुद्द्याचा तपास केला जातोय. या संपूर्ण प्रकरणाची उत्तरं महाराष्ट्राला हवी आहेत. महाराष्ट्राला याची उत्तरं मिळणार आहेत का, आणि याची उत्तरं देण्यातला सगळ्यात महत्वाचा दुवा कुठला असणार आहे, तर तो असणार आहे शीतल किशनचंद तेजवानी. त्यांच्याबाबत आता पोलिसांची काय भूमिका आहे, आज त्या आलेल्या आहेत, कालही त्या गुपचूपपणे येऊन गेल्या होत्या, पण आज आपण त्यांचा मागोवा घेतला, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो, आपल्या प्रतिनिधींनी त्यांना तिथे प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला, त्यांची काय भूमिका आहे, आपण त्यांचा त्याच्यानंतरही त्यांचा मागोवा घेणार आहोत, त्यांचा फॉलोअप ठेवणार आहोत. कारण आपण सुरुवातीला म्हटलं होतं अनुपमा की आम्ही केवळ बातमी दाखवून थांबणार नाही आहोत, आम्ही याचा शेवटपर्यंत हे प्रकरण तडीस जाईपर्यंत Zee 24 तास या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहे.
खरंय.
आपण तो पाठपुरावा करतोय, योग्य प्रकारे करतोय. त्यामुळे ज्यांना ज्यांना तिथे या पूर्ण तपासाबाबत प्रश्न उपस्थित करायचे त्यांनी हे आपलं सगळं कव्हरेज गेल्या 8 दिवसातलं बघावं, आपण कशा प्रकारे Zee 24 तासवर या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा केलाय, कसं लावून धरलंय प्रकरण, आणि त्याचाच एक भाग म्हणून आज sheetal tejwani खरं तर समोर आलेले आहेत आणि Zee 24 तास या संपूर्ण प्रकाराचा पाठपुरावा करतोय. आता यंत्रणांची काय भूमिका याच्यामध्ये असणार आहे, यंत्रणा काय नक्की या सगळ्या तपासाला दिशा देत आहेत हे बघणं खूप महत्वाचं आहे.
अगदी सर, आणखी या चर्चेमध्ये मला दोन महत्वाचे मुद्दे आता जाणवले, ते म्हणजे एकतर हे सगळं प्रकरण उघडकीला येऊन म्हणजे 5 तारखेला 5 नोव्हेंबरला सगळं प्रकरण पुढे आणलं, अगदी कागदपत्रांच्या पुराव्यासहित आपण आकडेवारीसहित हे सगळ्या गोष्टी प्रेक्षकांना दाखवल्या. मात्र आज 15 दिवसानंतर sheetal tejwani ही पोलिसांसमोर Zee 24 तासच्या कॅमेरामध्ये आता चित्रित झालेली पाहायला मिळते. एकतर या सगळ्या प्रकरणामध्ये प्रचंड गुप्तता पाळण्यात आली. एकतर आता आपण दिग्विजय पाटलांचा जो प्रश्न उपस्थित केला तो आणि शीतल तेजवानीच्या संदर्भात एकतर वेळ दिला जातो आहे, यंत्रणांचे एक कुठेतरी हा सगळा विलंब करण्याचा प्रयत्न होतोय, कारण एकीकडे राजकीय धावपळ सुरू आहे सगळा या प्रकरणामध्ये, हेही एका बाजूला दिसलंय, आणि दुसरीकडे यंत्रणा आपल्या कामामध्ये ती तीव्रता, तो वेग दाखवत नाहीये, असं नाही जाणवत आहे?
तर हे आरोप होणार आहे. यंत्रणांना जर कुठेतरी या सगळ्या आरोप व्हायला नको असतील तर त्यांनी याच्यात तत्परता दाखवावी लागेल. हे प्रकरण साधं सोपं नाहीये. हे प्रकरण आहे 40 एकरचं.
जे पुण्यातल्या एका प्राईम ठिकाणची जमीन आहे, हे प्रकरण आहे का सरकारी जमिनीचं जी सध्या सरकारच्या ताब्यात होती, त्याची परस्पर विक्री करण्याचा प्रयत्न झाला होता. विक्री करण्याचा आरोप असणाऱ्या कंपनीमध्ये भागीदार थेट उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव असतात. त्यामुळे प्रकरण इतकं सोपं नाहीये. सरकारला देखील जर आपली इमेज इथे कायम ठेवायची असेल आणि कुठल्याही प्रकारच्या अशा गैरव्यवहारांना, गैरवर्तणुकींना सरकार पाठीशी घालणार नाही असा जर संदेश द्यायचा असेल तर या प्रकरणाची चौकशी फक्त ही ट्रान्सपरंटली होता का, म्हणजे फक्त तेवढीच अपेक्षा नाहीये, तर ट्रान्सपरंटली देखील व्हावी, ती पारदर्शकपणे व्हावी ही तर अपेक्षा असेलच, पण पारदर्शकपणे होताना ती त्या तत्परतेने व्हावी, ती वेगाने व्हावी, हा देखील संदेश जाणं गरजेचं आहे. तुम्ही जसं अनुपमा म्हणालात अगदी बरोबर आहे की गेल्या काही दिवसात ही दिरंगाई होते असं एक चित्र तयार होत आहे. sheetal tejwani यांना वेळ देणे, त्यांनी वेळ मागून घेणे, त्यांनी हायकोर्टात जायचा प्रयत्न करणे, हायकोर्टात जाऊन त्यांनी कुठेतरी रिलीफ मागणे, हे सगळे प्रकार होत आहेत ना. त्यामुळे कुठेतरी उद्या त्यांना जर त्यांनी उद्या गुन्हा दाखल करण्यासाठी मागणी केली, कोर्टाकडनं तशा ऑर्डर्स त्यांनी मिळाल्या त्यांना कदाचित, हे जर तरची गोष्ट आहे, पण त्यांनी उद्या अँटिसिपेटरी बेल दाखल केला, अटकपूर्व जामिनासाठी गेलं, अनेक गोष्टी त्यांना होऊ शकतात. हा वेळ जर त्यांना मिळाला. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, काल एक कायदे तज्ञांचं तिथे म्हणणं होतं आणि अनेक कायदेतज्ञांचं मत देखील आहे की इतका वेळ जर होत असेल या गुन्ह्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कुठेतरी इन्फ्लुएन्स वापरला जाण्याची भीती आहे, त्यामुळे कुठले पुरावे आगामी काळात नष्ट होऊ शकतात का, अशी देखील एक भीती इथे व्यक्त होऊ शकते. त्यामुळे हे सगळं टाळायचं असेल तर याच्यामध्ये तत्परता दाखवणं गरजेचं आहे. याचा तपास होताना या सगळ्या बाबी लक्षात घेऊन sheetal tejwani असतील किंवा दिग्विजय पाटील असतील आणि त्या कंपनीचे मुख्य पार्टनर असणारे पार्थ पवार असतील, या सगळ्यांची कुठे चौकशी होते का, हे सगळं जर यंत्रणा करतील तर आणि तरच यंत्रणांवरचा सामान्य जनतेचा विश्वास हा कुठेतरी दृढ होईल की तुम्ही याची निष्पक्षपणे चौकशी करतात, पारदर्शकपणे चौकशी करतात, कायद्यापुढे कोणाचाही मुलाहिजा बाळगला जात नाही, कायद्यापुढे सगळे समान आहेत, सगळे सारखे आहेत, हा संदेश सरकारला द्यायचा असेल तर ही सगळी कारवाई कुठल्या दिशेने जाते याच्यावरती महाराष्ट्राची जनता आणि विशेष करून Zee 24 तासची बारीक नजर असणार आहे.
अगदी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा हे सगळं प्रकरण पुढे आणलं त्यानंतर खरं तर महाराष्ट्रातून अनेक अशी प्रकरणं पुढे यायला लागली होती. महारवतनांच्या जमिनीचे खरं तर प्रश्न महाराष्ट्रामध्ये आपण हे प्रकरण पुढे आणल्यानंतर अशी अनेक प्रकरणं निघाली होती. हा एक प्रकारचा खरं तर इम्पॅक्ट म्हणावा लागेल, कारण एक सजगता आली. त्याचप्रमाणे जी सरकारी कार्यालय त्या ठिकाणी सूचना देण्यात आल्या की कागदपत्र तपासल्याशिवाय कुठलेही निर्णय घेऊ नका. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये बदल सरकारी ऑफिसेसमध्ये जाणवले, विशेषतः महसूल यंत्रणेमध्ये या संपूर्ण प्रकरणानंतर खूप मोठा फरक पडला. त्यामुळे हे प्रकरण आणि त्याचा पूर्णपणे छडा लागणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच ही पारदर्शकता येईल. काय वाटतंय सर?
बिलकुल, हे प्रकरण एक माइलस्टोन प्रकरण आहे. हे प्रकरण अनेक पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे जे जमीन गैरव्यवहार आहेत याच्यासाठी एक गायडिंग केस बनू शकतं, प्रोव्हाइडेड सरकार याच्यामध्ये काय कारवाई करतात. सरकारची याच्यामध्ये भूमिका खूप गरजेची असणार आहे. त्यांच्यावरती कारवाई कशा प्रकारे केली जाते, अशा अनेक केसेस आहेत महाराष्ट्रभर. आपण शोधायला गेलं तर अशा अनेक जमीन बळकावण्याचे केसेस आपल्याला सापडतील, अशी अनेक उदाहरणं आपल्याला सापडतील की ज्याच्यामध्ये असे प्रयत्न करण्यात आलेले आहेत किंवा असे प्रयत्न सुरू करण्यात आले होते. एक प्रकार आपण हाणून पाडलेला आहे आणि आपण एक जी सजगता माध्यम म्हणून दाखवलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये ज्या प्रकारची कारवाई होईल त्याच्याने अनेकांसाठी हा धडा असेल, अनेकांसाठी ही बाब खूप जास्त एक प्रकारची त्यांच्या मनामध्ये भीती घालणारी असेल की सरकारी यंत्रणांना आपण अशा प्रकारे गृहीत धरून चालू शकत नाही. अशा प्रकारचे कुठलेही गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केला तर इथला कायदा आणि इथली यंत्रणा या गोष्टींच्या बाबत अत्यंत स्ट्रिक्ट आहे. हा मेसेज द्यायचा असेल तर ती कारवाईमध्ये दिसायला हवं, कारवाईमध्ये या सगळ्या बाबी समोर यायला हव्यात आणि सगळ्यांसाठी एक धडा बसेल, एक जरब बसेल कायद्याचा, हे दाखवण्याची ही संधी आहे. त्यामुळे ही केस फक्त गायडिंग लाईट नाही तर ही एक ऑपॉर्च्युनिटी आहे, संधी आहे सरकारसाठी सुद्धा आणि अनेकांसाठी सुद्धा. अशा प्रकारचे जमिनींचे गैरव्यवहार आगामी काळात थांबवायचे असतील, हा जो एक भूमाफियांचा महाराष्ट्रामध्ये सुळसुळाट आहे, अनेक वेळा अशा जमिनी घेतल्या जातात, हे तर एक प्रकरण आपण समोर आणलेलं आहे अनुपमा. अशा किती गोष्टी असतील ज्या समोर येत नसतील बऱ्याचदा आणि त्यांना तिथे वाचा फुटत नसेल, पण या गोष्टींना समोर आणण्याचा जर आपण धाडस तिथे केलेलं आहे. आता यंत्रणांची पुढची जबाबदारी आहे की याच्यावरती कारवाई करायची. आपण पाठपुरावा करतोय, आपण समोर आणलेलं आहे, पण जर हा प्रकार समोर आला आणि या प्रकाराला जर सरकारकडनं आळा घातला नाही तर ही जबाबदारी सरकारची आहे. तर एक प्रकारे महाराष्ट्रातल्या जनतेची खूप मोठी इथे फसवणूक झाल्याची भावना मनात लोकांची असेल. त्यामुळे ही कारवाई करणं खूप गरजेचं आहे आणि कारवाई व्हायला हवी, ते यांच्या वरच्या कारवाईमध्ये दिसून येईल.
अगदी खरं आहे. खरं तर पुण्यातले हे कोरेगाव पार्क परिसरातलं 40 एकर जमिनीचं गैरव्यवहार प्रकरण आहे आणि शीतल तेजवानीची भूमिका ही अत्यंत महत्वाची या सगळ्या प्रकरणामध्ये होती. पॉवर ऑफ अटर्नीचा तिनं हत्यार म्हणून खरं वापर केला होता. जमीन थेट नावावर करण्यासाठी वेगवेगळे फंडे तिने वापरलेले होते. काल सर अंजली दमानिया यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत म्हटलं होतं की कागदपत्रांसह हजर राहावं म्हणण्यापेक्षा तिला तिथल्या तिथे अटक का नाही केली, हा खूप मोठा प्रश्न आहे.
अंजली दमानिया यांचं कालपासून हेच म्हणणं आहे अनुपमा, की का हा या सगळ्या प्रकारामध्ये का वेळ दिला जातोय, एवढी दिरंगाई का केली जाते. आणि जसं मगाशी म्हटलं की अनेक कायदेतज्ञांचं हे मत आहे की या केसमध्ये, कारण अमाऊंट याच्यातली जी आहे ना, गुन्ह्याचं जी व्याप्ती आपण बघायला गेलो, गैरव्यवहाराची व्याप्ती आपण जर बघायला गेलो, ज्या प्रकारचा गुन्हा रजिस्टर आहे, की सरकारी जमीन कुठेतरी ताब्यात घेण्याचा हा प्रयत्न इथे होता आणि त्या जमिनीची किंमत बघायला गेलं आणि तिथे ज्या प्रकारचा फसवणुकीची तिथे आरोप जिथे केले जात आहेत याच्यामध्ये खरं तर कस्टोडियल इंटरोगेशन गरजेचं आहे, त्यांची चौकशी करणं गरजेचं आहे की हा खरंच एकट्या याच्यामध्ये आहेत का, त्यांना या सगळ्या गोष्टींची कल्पना होती का, ही कुलमुखत्यार पत्र कसं घेतलं जातं. कारण लक्षात घ्या अनुभव, सगळ्यात पहिले जेव्हा आपण हा मुद्दा समोर आणला होता तेव्हा तिथल्या मूळ जमिनींचे मालक बनवणाऱ्या सगळ्या व्यक्ती समोर आल्या होत्या आणि त्यांनी आपल्या लाईव्ह कार्यक्रमातच येऊन हे थेट सांगितलं होतं की आम्हाला कल्पनाच नाही की आमची पॉवर पॉवर ऑफ अटर्नी किंवा हे कुलमुखत्यार पत्र इरिव्होकेबल, ते पण कधी घेतलं गेलं आम्हाला याची कल्पनाच नाहीये.
हो,
त्यामुळे सगळ्या मुद्द्यांची चौकशी होणं गरजेचं आहे ना, की कशा प्रकारे त्यांनी पॉवर ऑफ अटर्नी घेतली, बरं पैशाचा व्यवहार कसा झाला, हा थेट रोखीने झाला की त्यांना कुठल्या प्रकारे पैसे दिले गेले, त्याचे काही डॉक्युमेंट त्याच्यामध्ये आहेत का?
अगदी.
मग जी काल आपण मिसिंग लिंक म्हणून ज्याचा समोर आणलं, त्या मिसिंग लिंक मध्ये ही मंडळी जी ताबा घ्यायला गेली ती जमिनीची, ती कोण नक्की होती मंडळी, त्यांना कोणी पाठवलं होतं, धाकदपटशा का करण्यात आला, या सगळ्या बाबींचा तपास होणं गरजेचं आहे.
अगदी.
त्या अनुषंगाने खरं तर sheetal tejwani यांची चौकशी होणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये खूप महत्वाची माहिती कदाचित समोर येऊ शकते आणि आगामी काळामध्ये आगामी तपासाला याच्यामध्ये दिशा मिळू शकते. त्यामुळे ती चौकशी होणं फार गरजेचं आहे.
कमलेश सर, असे संपर्कात राहा, कारण अंजली दमानी आपल्या बरोबर जोडल्या.